मिरजेत श्री गुरुनानक देवांची 556वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सिंधी धर्मियांच्याकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्तिक महिन्यातील पौर्णिमा तिथीला श्री गुरुनानक जयंती साजरी केली जाते. शीख तसेच सिंधी समाजातील बांधवांसाठी ही जयंती अधिक खास मानण्यात आली आहे. गुरुनानक जयंतीच्या दिवशी शीख सिंधी समुदायातील बांधव गुरुद्वारांमध्ये जातात आणि गुरुनानक देव यांच्या शिकवणीचे स्मरण करतात. म्हणून या दिवसाला गुरुपर्व आणि गुरुनानक प्रकाश उत्सव म्हणूनही ओळखले जाते. गुरुनानक जयंतीचा इतिहास हा शीख सिंधी धर्माचे संस्थापक गुरुनानक देव यांच्या जीवनाशी आणि शिकवणीशी जोडलेला आहे. गुरुनानक देव यांचा जन्म 15 एप्रिल 1469मध्ये तलवंडी येथे झाला. त्यांचे फारसी, अरबी आणि संस्कृत भाषांवर प्रभुत्व मिळवले होते. त्यांच्या शिकवणीमध्ये देव, सत्य आणि सेवा या गोष्टींवर जोर दिला गेला. पहाटेपासून श्री गुरुनानक जयंतीला प्रारंभ झाला. जयंतीनिमित्त मिरज शहरामध्ये सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये युवक, युवती, अबाल वृद्ध बालकांच्या उपस्थितीमध्ये होती. ही प्रभात फेरी काढण्यात आली. दुपारी सिंधी हॉल या ठिकाणी प्रार्थना, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. श्री गुरुनानक देव यांच्या दर्शनासाठी अलोट गर्दी भाविकांनी केली होती. तर आलेल्या भक्तगणासाठी महाप्रसाद म्हणून लंगरची सोय करण्यात आली. दरम्यान जयंतीनिमित्त मोफत रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी सिंधी समाजाचे अध्यक्ष सचानंद आहुजा, उपाध्यक्ष वासुदेव मेघाणी, उपाध्यक्ष रवी खत्री, जितेंद्र ठाकूर, राजू चूक, संजय शादिजा, अशोक आहुजा, सुरेश बिजवाणी, राजू मेघाणी यांच्यासह सर्व समाज बांधव उपस्थित होते.
आज श्री गुरु नानक देवांची 556वी जयंती मिरज सिंधी समाजातर्फे फार मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येत आहे. आज सकाळी आमची सिंधी समाजाची प्रभात फेरी फार सुंदर रीतीनं मिरज परीट गल्लीपासून किसान चौकापर्यंत अगदी शांत चित्तानं फार सुंदररित्या पार पडण्यात आली. त्याच्यानंतर आठवडाभर गेला सप्ताह पूर्ण संपूर्ण सप्ताह आमच्या सिंधी समाजातर्फे इथं नामाचं स्मरण चालू आहे. आमचे सोलापूरचे गुरुप्रीत सिंग कौर यांचे सत्संग चालू आहेत. त्यानंतर आमचे ठाण्याचे मुकेश म्युझिकल पार्टींचा काल कार्यक्रम होता. त्याच्यानंतर आज सकाळी प्रभात फेरी झाली. त्याच्यानंतर आता रक्तदान शिबिर चालू आहे, भोग समारंभ चालू आहे आणि रात्री 1:20 श्री गुरु नानकांची जयंती साजरी करण्यात येत आहे.